महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल इतका सरप्रायझिंग, इतका धक्कादायक नेमका कशामुळं लागला याचं कोडं महाराष्ट्राला अजूनही नीटसं सुटलेलं नाहीये. सगळ्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरं मिळालेली नाहीयेत आणि त्यातही हा सगळा प्रश्न फिरतो आहे तो अठ्ठेचाळीस लाख या आकड्याच्या भोवती. महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभेपर्यंत अवघ्या सहा महिन्यांमध्ये वाढलेले मतदार किती होते तर अठ्ठेचाळीस लाख आणि याच सगळ्या आकड्याभोवती पुन्हा पुन्हा नवीन प्रश्न उपस्थित होत आहेत. खरं तर निवडणूक आयोगानं याच्याबद्दल आपलं एक स्पष्टीकरण देऊन झालेलं आहे, पण त्याच्यानंतर सुद्धा काँग्रेसच्या डेटा विभागाचे प्रमुख प्रवीण चक्रवर्ती यांनी काल एक पत्रकार परिषद घेतली आणि या आकड्याबद्दल जे काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत ते खूप गंभीर आहेत, विचार करायला लावणारे आहेत आणि म्हणून निवडणूक आयोगानं याचं एक समाधानकारक उत्तर देणं आवश्यक आहे. तुम्ही सुद्धा या अठ्ठेचाळीस लाख मतदानाबद्दल, वाढलेल्या मतदारांबद्दल हे जे प्रश्न आहेत त्याचा गांभीर्यानं विचार करा आणि हा व्हिडिओ पूर्णपणे नीटपणे पहा, कारण या निकालाबद्दलचे जे प्रश्न आहेत, जे मूलभूत प्रश्न आपल्या सगळ्यांना पडलेले आहेत, कदाचित त्याचं उत्तर याच्यामध्ये दडलेलं आहे. काय म्हणतायत प्रवीण चक्रवर्ती किंवा काय त्यांचे प्रश्न आहेत, तर एकतर महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणीस ते चोवीस पाच वर्षांच्या कार्यकाळामध्ये बत्तीस लाख मतदार वाढतात आणि अवघ्या सहा महिन्यामध्ये अठ्ठेचाळीस लाख मतदार वाढलेले आहेत. म्हणजे पाच वर्षामध्ये जितके मतदार वाढलेले नाहीयेत त्याच्या दीडपट मतदार हे अवघ्या सहा महिन्यामध्ये वाढतात. दुसरीकडं महाराष्ट्रातल्या मतदानाची जी आकडेवारी निवडणूक आयोगानं दिलेली आहे, म्हणजे लोकसभेला नऊ पॉईंट तीन कोटी मतदार होते, विधानसभेला ते झाले नऊ पॉईंट सात कोटी, चाळीस लाखांचं मतदान वाढलं. आणि प्रवीण चक्रवर्ती यांचा जो दावा आहे त्याच्यानुसार जवळपास महाराष्ट्रातले जे प्रौढ नागरिक आहेत त्या प्रौढ नागरिकांच्या शंभर टक्के मत मतदार नोंदणी जी आहे ती निवडणूक आयोगानं पूर्ण केली हे या आकडेवारीतून दिसतं आहे. कारण दोन हजार अकराची जी आपल्याकडं शेवटची उपलब्ध जनगणना आहे त्याच्यानुसार महाराष्ट्रातले प्रौढ नागरिक हे दहा कोटी दहा लाखांपर्यंतचे आहेत, दहा पॉईंट एक कोटी. आणि जर आपण दोन हजार अकरा नंतरचा हिशोब लक्षात घेतला, दोन हजार अकरा नंतर जे जन्मतील त्यांची अठरा वर्ष दोन हजार चोवीसला पूर्ण होत नाहीत आणि त्याच्या आधीचे जे पाच वर्ष झालेले पूर्ण त्यावेळी बालक असतील त्यांची नावं याच्यामध्ये ॲड होतील, पण ती संख्या त्याच्यानंतर या कार्यकाळामध्ये मृत पावलेल्या नागरिकांची संख्या ही जरी आपण लक्षात घेतली तरी सुद्धा नऊ पॉईंट सात कोटी हा जो आकडा निवडणूक आयोगानं दिलेला आहे मतदारांचा, तो सांगतो की महाराष्ट्रामध्ये जवळपास शंभर टक्के प्रौढ नागरिकांची मत नो-, नोंदणी जी आहे, मतदार म्हणून नोंदणी, ती निवडणूक आयोगानं पूर्ण केली. इतर राज्यामध्ये हे प्रमाण तेवढं नाहीये. इतर राज्यामध्ये हे प्रमाण ऐंशी पंच्याऐंशी टक्क्याच्या आसपास आहे आणि म्हणून हा आकडा जो आहे तो कुठेतरी मिसमॅच होतोय, हे त्यांचं म्हणणं आहे. दुसरीकडे त्यांचं म्हणणं हे आहे की मागच्या निवडणुकांना नेमकं काय झालेलं होतं, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस दोनही वेळा लोकसभा आणि विधानसभा याच्यामध्ये सहा महिन्यांचा गॅप महाराष्ट्रामध्ये होता. त्यावेळी किती मतदार वाढलेले होते? दोन हजार एकोणीसला हे जे मतदार वाढलेले होते लोकसभा आणि विधानसभा या कार्यकाळामध्ये, ते होते अवघे बारा लाख. दोन हजार चौदाला ते सत्तावीस लाख होते. आता खरं तर महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यामध्ये लोकसंख्या वाढीचा दर जो आहे तो कमी कमी होतोय, त्यामुळं वाढलेल्या मतदारांची संख्या जी आहे ती सुद्धा कमी कमी व्हायला पाहिजे, हा त्यांचा तर्क आहे. दोन हजार चौदाला लोकसभा ते विधानसभा या कार्यकाळामध्ये सत्तावीस लाख मतदार वाढलेले होते, एकोणीसला ते कमी होतात, बारा लाख होतात आणि अचानकपणे हा आकडा अठ्ठेचाळीस लाखांपर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळं हे नेमकं कशाच्या जोरावरती झालं हा त्यांचा प्रश्न आहे. त्यातही ज्या एकशे बत्तीस मतदारसंघामध्ये, आता हा आकडा खूप महत्त्वाचा आहे, ज्या एकशे बत्तीस विधानसभा मतदारसंघामध्ये पंचवीस हजारापेक्षा जास्त मतदार वाढलेले आहेत, त्यातल्या एकशे बारा मतदारसंघामध्ये केवळ महायुतीचा विजय झालेला आहे. म्हणजे जे काही वाढलेले मतदार आहे अठ्ठेचाळीस लाख, ते सगळंच्या सगळं केवळ महायुतीलाच कसं काय ट्रान्सफर झालं, हा एक अत्यंत मूलभूत प्रश्न काँग्रेसनं उपस्थित केलेला आहे. आता याच्याबद्दल निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण काय आहे ते पण मी तुम्हाला सांगतो, पण त्याच्यानंतर सुद्धा प्रश्न कायम राहतात. निवडणूक आयोगाचं म्हणणं हे होतं, त्यांनी असं म्हटलं की पन्नास विधानसभा मतदारसंघामध्ये पन्नास हजारापेक्षा जास्त मतदार वाढल्याच्या काँग्रेसच्या दाव्यावरती त्यांचं उत्तर होतं. त्यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये लोकसभेनंतर विधानसभेपर्यंत अठ्ठेचाळीस लाख मतदारांची नावं नोंदवली गेली, तर आठ लाख वगळली गेली, म्हणजे इफेक्टिव्हली चाळीस लाख मतदार या काळ कार्यकाळामध्ये वाढले. त्यांचं म्हणणं होतं की वर्षभरामध्ये एक जानेवारी, एक एप्रिल, एक जुलै, एक ऑक्टोबर या काळामध्ये मतदार यादीमध्ये नव्यानं नोंदणी होऊ शकते आणि लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रामध्ये एक जुलै आणि एक ऑक्टोबर अशी दोन वेळा ही संधी उपलब्ध झाली.
आता या अवघ्या दोन वेळच्या संधीमध्ये महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या संख्येनं मतदार नोंदवले गेले, त्यातही अठरा ते एकोणतीस या वयोगटातले जवळपास सव्वीस लाख मतदार या कार्यकाळामध्ये नोंदवले गेलेले आहेत. आता निवडणूक आयोगाचं कॅल्क्युलेशन बघा, हे खूप बारकाईनं तुम्हाला ऐकावं लागेल तरच तुम्हाला हा सगळा मुद्दा नीट समजेल. निवडणूक आयोगाचं म्हणणं हे आहे की चाळीस लाख मतदार जे वाढलेले आहेत त्यांची जर आपण सरासरी काढली तर ती होते तेरा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी. पण ही निवडणूक आयोगानं सांगितलेली नाहीये. निवडणूक आयोगानं ही सरासरी कुठं सांगितली तर केवळ वगळलेल्या नावांच्या बद्दल सांगितलेली आहे. आणि आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी बद्दल पण बोलायला नको, कारण काही ठराविक मतदारसंघामध्ये जरी मतदार वाढले तरी सुद्धा एखाद्या पक्षाचं काम होऊ शकतं. आणि जर आपण काँग्रेस जो आकडा म्हणतो एकशे बत्तीस, तो जर आकडा आपण पकडला तर हे वाढलेले मतदार पंचवीस हजाराच्या आसपास होतात एखाद्या मतदारसंघामध्ये. आणि त्यामुळं काँग्रेसचं म्हणणं काय आहे की लोकसभा निव-, निवडणुकीमधले जे मतदार होते विधानसभा मतदारसंघ निहाय त्यांची यादी एका बाजूला आणि विधानसभा निवडणुकीत झालेले मतदान आणि मतदार अशी मतदार यादी आम्हाला तुम्ही पॉइंट टू पॉइंट द्या, म्हणजे प्रत्येक बूथ निहाय विधानसभा मतदारसंघ निहाय की हे वाढलेले मतदार नेमके कोण होते, आणि ती यादी निवडणूक आयोग आम्हाला देत नाहीये, हा त्यांचा आक्षेप आहे. आता याच्याबद्दल तुम्हाला प्रश्न हे नक्की पडू शकतात की या वोटिंग पॅटर्नबद्दल जर इतक्या संशयास्पद गोष्टी आहेत तर त्या निवडणूक आयोगाला वेळेच्या वेळच्या वेळी का उपलब्ध करून दिल्या गेल्या नाहीत. तुम्ही एक लक्षात घ्या की शेवटच्या क्षणापर्यंत जी मतदार नोंदणी होते त्याच्यामध्ये नंतर आक्षेप घ्यायला, सगळी प्रक्रिया पार पाडायला सुद्धा कमी वेळ उरतो, हे लक्षात घ्यायला पाहिजे. कारण महाराष्ट्रामध्ये जर वीस नोव्हेंबरला हे मतदान झालेलं होतं आपल्याकडे, तर एक ऑक्टोबरपर्यंत मतदार नोंदणी होत होती, मग ती यादी प्रसिद्ध होणार, त्याच्यामध्ये मग नंतर आक्षेप नोंदवले जाणार, या सगळ्या गोष्टीला मिळणारा काळ जो आहे तो देखील कमी आहे आणि म्हणून याच्याबद्दलचे प्रश्न जे आहेत ते गंभीर आहेत. आता लोकसभा ते विधानसभा निवडणूक दोन्ही निवडणुकीमधलं जे वोटिंग पर्सेंटेज आहे ते सुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे. लोकसभेला महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये केवळ पॉईंट चार टक्क्यांचा फरक होता. लोकसभेला त्रेचाळीस पॉईंट नऊ टक्के मतदान होतं महाविकास आघाडीचं आणि महायुतीचं होतं त्रेचाळीस पॉईंट पाच टक्के.
विधानसभेला महाविकास आघाडीला जवळपास पंधरा टक्के मतदान कमी झालेलं आहे आणि पुन्हा पुन्हा काँग्रेसचा प्रश्न तोच आहे की आमचे समजा चोवीस लाख मतदार तिकडं गेले असतील तर नवीन ॲड झालेले अठ्ठेचाळीस लाख मतदार हे सगळेच्या सगळे महायुतीला कसे काय ट्रान्सफर झाले, हा त्यांचा प्रश्न आहे. आता या सगळ्याबद्दल प्रवीण चक्रवर्ती यांनी काल जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत पत्रकार परिषदेमध्ये ते खूप गंभीर आहेत, ते नीट ऐका, त्याच्यानंतर आपण पुन्हा बोलू.
People of Maharashtra have been cheated and their election has been stolen. The government that is in Maharashtra today is not a legitimately elected government through a fair electoral process. And I must say, we say this with all and full responsibility as India's oldest political party and as the only political party that fought for India's freedom and helped establish India as a constitutional republic. So we say this with full responsibility and not loosely. Now, why do we say this? Because there has been significant manipulation of the voter lists in the recently held Vidhan Sabha elections in Maharashtra. I will present data and evidence for this. There has been a suspicious addition of a large number of voters for the Maharashtra Vidhan Sabha election. And not only has there been a large number of addition, but somehow magically all these new voters seem to have voted just for one alliance, which is the Mahayuti. And thereby, this helped the Mahayuti alliance win a big majority in the Vidhan Sabha election after losing the Lok Sabha election in exactly the same state with exactly the same voters just six months earlier. As per the Election Commission, uh, this is Election Commission of India's own data. There were forty-eight lakh new voters. That is nearly fifty lakh new voters. forty-eight. Remember this number, forty-eight. It's a very important number, and I'll tell you why later. forty-eight lakh new voters were added in the electoral roll for the Vidhan Sabha election after the Lok Sabha election. So that is in just six months, forty-eight lakh new voters were added. In five years, between two thousand nineteen and two thousand twenty-four, in the five years before, only thirty-two lakh voters were added. How is it in six months? forty-eight lakh voters are added, but in previous five years in the same state in Maharashtra, only thirty-two lakh voters were added. Does this sound logical? But what is worse? I'll tell you what is worse. The Election Commission of India said there were nine point seven crore total voters for the Maharashtra Vidhan Sabha election. But guess what? The total adult population of Maharashtra, which is eighteen years and above, is only nine point five two crores. nine point five four crores rather. And I'm not saying this. Who is saying that the total adult population of Maharashtra is only nine point five four crores in two thousand twenty-four? It's the Narendra Modi government's Ministry of Health. Congress Party is not saying this. Mister Prithviraj Chavan or Praveen Chakravarti are not saying this. This is the Narendra Modi's government's Ministry of Health report that's saying there are only nine point five four crore adults in Maharashtra. Have you ever heard of an election commission that has more voters than the adult population of a state? Should we not raise this as a big issue?
So here is where the interesting part comes now. Remember, forty-eight lakh new voters were added for the Vidhan Sabha election. But somehow, magically, all these forty-eight lakh new voters have voted for Mahayuti Alliance. How is that possible? And how am I saying it? Between the Lok Sabha election and the Vidhan Sabha election, the Mahayuti Alliance got seventy-two lakh more votes. That is, compared to the Lok Sabha election, in the Vidhan Sabha election, the Mahayuti Alliance got seventy-two lakh more votes. Now, where did they get these more votes, extra votes from? You will think people who voted for the Maha Vikas Aghadi Alliance in the, in the Lok Sabha may have shifted to the Mahayuti Alliance for the Vidhan Sabha, correct? Whatever the reasons may be, that is the logic. You would have, you would think people who voted for Maha Vikas Aghadi in the Lok Sabha will now should have shifted to Mahayuti, and so Mahayuti Alliance got seventy-two lakh more voters, correct? No. Only twenty-four lakh voters that voted for Maha Vikas Aghadi in Lok Sabha shifted away. Only twenty-four lakh. But the Mahayuti Alliance got seventy-two lakh more votes. They did not come. They, all of them did not come from shifting of votes from Maha Vikas Aghadi. So seventy-two minus twenty-four is forty-eight. Magic. forty-eight lakh vo- new voters have voted for Mahayuti Alliance in the Vidhan Sabha. How many new voters were added in the Vidhan Sabha, the Vidhan Sabha election according to the Election Commission of India? forty-eight lakh. Is this some miraculous coincidence? Is this some divine intervention if you're a believer? Or is it, as what Doctor Ambedkar would call, executive interference, government interference in an election commission? How does this explain? Is this not strange? So, what is happening? You may ask, what is happening on the ground there? So I very clearly said forty-eight lakh new voters, which is much more than what, uh, the number of voters that were added in five years before. More voters for the Maharashtra Vidhan Sabha election than the estimated adult population by the Narendra Modi government in two thousand twenty-four. And magically, there is forty-eight lakh new votes that the Mahayuti Alliance gets and win a majority. Who are these new voters? Are they real people or fake or ghosts or duplicates or brought in from other states? Who are these voters? Were their documents checked? Were their Aadhaar cards checked or any other proof of identity or and residence? Are they residents of Maharashtra? These are all very logical questions. This, these are the questions that we are asking the Election Commission of India. There is a very clear pattern here. There are hundred thirty-two constituencies in which twenty-five thousand or more voters were added just for the Vidhan Sabha election, after the Lok Sabha election. hundred thirty-two constituencies. And do you know Mahayuti wins hundred twelve, nearly ninety percent of all these constituencies. In the same constituencies, hundred thirty-two, the Mahayuti won only sixty-two in the Lok Sabha election held six months back. So they win sixty-two, twenty-five thousand or more voters were added in these constituencies, and now they win hundred twelve. They almost double their seat tally.
All of this is not my data, the Congress Party's data. This is all publicly available data, whatever I quoted today. But the questions are questions before the Election Commission of India. Why don't you make the voter roll data for Lok Sabha and Vidhan Sabha public in one place, in a consolidated manner, in an easy manner for people to analyze? How do you explain this big increase in new voters? What, what happened in Maharashtra suddenly for the Vidhan Sabha election? Did uh, Sachin Tendulkar, who's a big, big star, decide to contest the election? As far as I know, no. What changed? In six months in Maharashtra. In fact, the Alliance Party formations were also exactly the same. So what was this big hawa? And no, it is not Ladki Bahin, contrary to what all of you think. It is not. So the Election Commission must answer and explain this big and suspicious increase in the number of voters. They must show us the proof of the documents of these new voters.
आता साहजिक आहे की याच्याबद्दल क्लॅरिफिकेशन काय येऊ शकतं, तर अठ्ठेचाळीस लाख मतदार जे वाढलेले आहेत ते नियमानुसार आहेत, जी वर्षभरातली प्रक्रिया आहे त्याच्यानुसार हे वाढलं, पण मागच्या वेळची तुलना आणि यावेळची तुलना बघता हे प्रमाण खूप जास्त आहे. त्याच्याबद्दलचं क्लॅरिफिकेशन खरं तर नीट येणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता निवडणूक आयोग हे पण म्हणेल की तुम्हाला प्रत्येक पातळीवरती या सगळ्या प्र प्रक्रियेची माहिती उपलब्ध करून दिली जाते, तुमचे राजकीय एजंट मतदानाच्या ति-, तिथं असतात, बूथवरती असतात, मग त्याच्यानंतर सुद्धा तुम्हाला हा वोटिंग पॅटर्न यादीतला त्यावेळी लक्षात नाही आला का? तुम्ही आता निकालानंतर हे सगळे प्रश्न उपस्थित करतायत. पण मी जसं म्हटलं की काही ठराविक मतदारसंघामध्ये इतक्या मोठ्या संख्येनं जे मतदार वाढलेले आहेत त्याच्याबद्दल प्रश्न उपस्थित केले गेलेले होते. शिर्डीचं उदाहरण प्रवीण चक्रवर्ती यांनी दिलेलं आहे, त्याच्याबद्दल ते काय म्हटलेले आहेत ते देखील पहा.
In Loni village in Shirdi Assembly constituency, nearly five to seven thousand voters were added from just one building. Just one building. When the Congress candidate, Pratibha, Pratibha Gogre, Prabhavati Gogre, Prabhavati Gogre ji, she found out and she went to the Election Commission and questioned it. And she went and asked the voters. She asked the voters, are you a resident of this village? Do you have Aadhaar card? All of them said no. She asked them, how did you register to be voters? They said they were brought in by the B J P candidate, V K Patil. His team, not him directly. And when Prabhavati ji complained to the Election Commission, there was absolute silence, no action. This is just one example of five to seven thousand votes in one village in Shirdi.
This is how forty-eight lakh may have been added.
त्यामुळं जोपर्यंत या वाढलेल्या मतदार यादीबद्दलचे प्रश्न नीटपणे कळत नाहीत, ई व्ही एम बद्दलचे प्रश्न आहेतच, त्याच्याबद्दल निवडणूक आयोगानं आपल्या पद्धतीनं स्पष्टीकरण दिलेलं आहेच, पण हे वाढलेले मतदार आणि महाराष्ट्रातला वोटिंग पॅटर्न याच्यामध्येच तो संशय कुठेतरी दडलेला आहे का? आज सामनानं सुद्धा त्याच्याबद्दल अग्रलेख लिहिलेला आहे, लावारीस आणि अनोरोस मतदान म्हणून. त्याच्यामध्ये सामनाचं म्हणणं हे आहे की जे मतदार वाढले त्यांचं मतदान फक्त भाजप प्रणित महायुतीलाच कसं घडलं? अठ्ठेचाळीस लाख नव मतदार नोंदले, त्यांचे सगळेच्या सगळे मतदान एका पक्षाला कसं काय होतं? हे मतदार खरे होते का की ही मतं आभाळातून पडली? हे बनावट मतदार होते का? परराज्यातील लोकांना मतदार यादीत घुसवून मतदान करून घेतलं गेलं का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कोणी देत नाहीये. निवडणूक आयोगाकडं निवेदनं शिष्टमंडळी गेली, पण संशयास्पद काही नाहीये, हे असं असं होऊ शकतं अशी थातुरमातुर उत्तरं दिली गेली. राष्ट्रपतींच्याकडे सर्वपक्षीय लोक गेले तर त्यावर राष्ट्रपती बोलायला आणि कृती करायला तयार नाहीयेत. बनावटगिरी करून निवडणुका जिंकणं हे संविधानाच्या कोणत्या मूल्यात बसतं, हे प्रश्न सामनानं उपस्थित केलेले आहेत. आपण आशा करूयात की याच्याबद्दल निवडणूक आयोगाचं थेट उत्तर जे आहे ते लवकरात लवकर येईल. पण जो काही वोटिंग पॅटर्न लोकांना संशयास्पद वाटतोय तो वेगवेगळ्या पद्धतीनं अभ्यासल्याशिवाय त्याच्याबद्दल ठोस उत्तर जे आहे ते मिळणार नाहीये. आणि म्हणूनच काल पुन्हा एकदा जे काही ताजे प्रश्न निर्माण झालेले आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. अनेकांना असंही वाटू शकतं की झाले आता दोन महिने, सरकार पण कामाला लागलेलं आहे, याच्याबद्दलचे प्रश्न रिलेव्हंट राहिलेले नाहीयेत. पण एक लक्षात घ्या की ही निवडणूक प्रक्रिया स्वच्छ होणं, त्याच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये संशय नसणं हे जास्त महत्त्वाचं आहे आणि ते होऊ नये म्हणून पुन्हा पुन्हा आपण हा मुद्दा उपस्थित करतोय. हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून वेगवेगळ्या लोकांची त्याच्याबद्दलची मतं जी आहेत ती आपल्याला कळतील आणि वेगवेगळ्या पद्धतीनं लोक त्याच्याबद्दल विचार करायला लागतील. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय ते कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि या अठ्ठेचाळीस लाख मतदानामध्येच ते उत्तर दडलेलं आहे का निकालाचं, ते तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.